amit शहांनी रत्नागिरीला जाण्यापूर्वी कोल्हापूरमध्ये एक विशेष बैठक घेतलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नेत्यांसोबत ही बैठक पार पडली. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय बैठकीत चर्चा झालेली आहे. जिल्ह्यातील हसन मुश्रीफ, विनय कोरे, प्रकाश आवाडे यांना बैठकीतूनच amit shah यांनी फोन केल्याची माहिती समोर आली आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, amit shah खरं तर रत्नागिरीला जात आहेत, त्यापूर्वी कोल्हापूरमध्ये एक विशेष बैठक झाली आहे. नेमकं काय घडलं या बैठकीत?
अमित अमित ठाकरे जे आहेत ते काल रात्रीच कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर खरं तर आपण बघितलं तर आज महत्वाची बैठक जी आहे ती घेणार होते आणि त्या संदर्भातली बैठक जी आहे ती आजच या ठिकाणी पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये amit shah यांनी जिल्ह्यातील अनेक नेत्यांशी फोनवरून संवाद साधल्याची माहिती देखील मिळते. आपण जर या बैठकीकडे बघितलं तर या बैठकीमध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जे आहेत ते होते. शिवाय राज्यसभा खासदार धैर्य धनंजय महाडिक असू देत किंवा समरजित घाटगे हे देखील या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमधून जिल्ह्यातील हसन मुश्रीफ असू देत, विनय कोरे असू देत, प्रकाश आवाडे या सर्वांनाच amit shah यांनी फोनद्वारे जे आहे ते संपर्क साधल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळे नक्कीच एकीकडे कोल्हापूरमध्ये काल मुक्कामाला आलेल्या अमित amit shah यांनी कोल्हापुरातील नेत्यांची बैठक घेऊन खरं तर महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा देखील केलेली आहे आणि त्यानंतर ते रत्नागिरीला रवाना झालेत. अमित.
निश्चित शेखर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.